नमस्कार, राम राम मित्रांनो. तर मी आज जाणार आहे ऑफिसच्या कामानिमित्त दौंड येथे. म्हटलं चाललोयच तर बाईक घेऊन जाऊ, पाऊसही आहे, एक छोटीशी ट्रिप होईल आणि कामही होऊन जाईल. म्हणून मी हेल्मेट, बॅग आणि मित्राची बाईक घेऊन कामासाठी निघालो. सगळ्यात पहिल्यांदा मी झिरो सेट केला आणि गाडीमध्ये पेट्रोल फुल केलं. म्हटलं जायला परत अडचण नको बाबा, म्हणून फुल केला आणि मी माझा प्रवास चालू केला. मग प्रवास करत असताना डोक्यात विचार आला की यायला आयुष्यात एक तरी मित्र असा असावा की ज्याच्यामुळे आपल्याला खर्च करावा लागला नाही. आता या बाईकचंच घ्या ना, जर माझ्याकडे बाईक नसती तर आज हा एन्जॉय मला करता आला नसता, आणि जर घेतली असती तर त्याचं डाऊन पेमेंट, हप्ते किती कटकट असते. त्याच्यापेक्षा असा मित्र बनवा की ज्याच्याकडे हे ऑलरेडी आहे आणि त्याची बाईक घेऊन तुम्ही एन्जॉय करा. म्हणून मी त्याची बाईक घेतली आणि निघालो. आळंदी क्रॉस करून मी पुढे चरोलीमध्ये उभारलेलं निसर्गाच्या सानिध्यातलं सिमेंटचं जंगल पाहिलं. त्यानंतर DY पाटीलचा प्रायव्हेट रस्ता क्रॉस करून मी पुढे लोहगाव येथे पोहोचलो आणि तिथे थांबलो. तर लोहगावमध्ये काय आहे, तर जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचं आजोळ हे लोहगाव आहे. तर त्याचंच एक सुंदर असं मंदिर लोहगावमध्ये आहे. तुकाराम महाराजांची मूर्ती, मागे विठ्ठल रुक्माई या मंदिरामध्ये तुम्हाला दिसतात. लोहगावचं दर्शन पूर्ण केलं आणि मी वाघोलीकडे निघालो. तर वाघोलीमध्ये वाघेश्वर महाराजांचं दर्शन मी घेतलं, कारण वाघोलीतील ते प्रसिद्ध देवस्थान आहे आणि त्यात श्रावण महिना असल्यामुळे आणखीन गर्दी आणि त्या मंदिराला खूप सुंदर अशी सजावट केली होती. वाघेश्वर महाराजांचं दर्शन घेतलं, मंदिराचा परिसर फिरलो, बाजूला असलेलं तळं पाहिलं, मंदिरातील गाभारा पाहून मन प्रसन्न झालं. आणि रस्त्यामध्ये खूप सारं ट्रॅफिक, वैताग हे सगळं क्रॉस करत मी थेऊरकडे निघालो. थेऊरमध्ये आलो, मग म्हटलं आपली टू व्हीलर आहे, मग कशाला वाहनतळाला लावायची, म्हणून मग मी साईडला लावली आणि गर्दी पण नव्हती म्हणून मी लावली खरं तर. मग तिथून उतरून चिंतामणी महाराज, अष्टविनायकापैकी एक असलेलं चिंतामणी महाराजांचं दर्शन घेतलं, मंदिराचा सभामंडप पाहिला, परिसर पाहिला, मन प्रसन्न झालं. आणि पुढे मी थेऊर फाट्यावरून पुणे सोलापूर हायवे जॉईन केला. लोणी, उरुळी कांचन, पाटस क्रॉस करत वरवंडमध्ये मी गोपीनाथ महाराजांच्या मंदिराला थांबलो. श्रावण असल्याने हेही मंदिर सजावट केली होती. शंकराची पिंड पाहिली, त्याच्यावर त्याची सजावट केलेली पाहिली, खूप मन प्रसन्न झालं. मंदिराचा परिसर फिरलो आणि नंतर ज्या कामासाठी आलो त्यांना फोन केला तर ते म्हटले तुम्ही 16 किलोमीटर पुढे गेले. अरे बापरे, मग म्हटलं आता काय करावं, म्हणून मग परत 16 किलोमीटर मागे आलो, काम केलं, काम पूर्ण झालं. मग विचार केला अरे आता इथपर्यंत आलोच आहे, पाटस क्रॉस केलं, दौंड क्रॉस केलं की सिद्धटेक आहे, तेही दर्शन होऊन जाईल. म्हणून मग मी दौंड सिटी क्रॉस केली. पुढे आल्यानंतर थोडासा पाऊस पडला आणि मी पुढे सिद्धिविनायकाच्या दर्शनाला गेलो.
नशीब नदीवरती जो पूल आहे त्याच्यावरतून पाणी वाहत नव्हतं, त्याच्यामुळे मला काही विघ्न आलं नाही. सिद्धिविनायकाकडे गेलो, मग देवा सिद्धिविनायकाचं दर्शन घेतलं आणि म्हटलं इथं आलोय तर आता पुढं राशीनला जाऊ. राशीनची देवी आहे, प्रसिद्ध देवी आहे, तिचं दर्शन करू. म्हणून मग मी चिखल, थोडा पाऊस असा रस्ता क्रॉस करत करत फायनली मी राशीनला पोहोचलो. एक तर अंगावरती एकच ड्रेस होता, तोही चिखलाने खराब होत चालला होता. आणि आता पुढे मी राशीनला चाललोय तर पुढे करमाळ्याला गेलो तर अवघडच होईल, कारण मला माहिती आहे पुढे गेल्यानंतर काय होईल ते. त्याच्यामुळं मग मी देवीचं दर्शन केलं, मंदिराचा परिसर फिरलो आणि पुढे म्हटलं आता इथं आलो तर करमाळ्याकडे जाऊ. करमाळ्याला कमलाई देवी आहे, ते दीपमाळ सैराटचं शूटिंग झालेलं मंदिर आहे, ते सर्व पाहता येईल. म्हणून मग तिथून निघालो. तो क्रॉस करत करत फायनली मी करमाळ्यात पोहोचलो. करमाळ्याच्या एका गल्लीतून गाडी घातली आणि एका भैयाने शेवटी करायचं ते केलंच, गाडी आडवी लावली, त्याला काय गाडी निघता निघेना. माझे 10 ते 15 मिनटं तिथे गेले. फायनली त्यांनी गाडी बाजूला काढली आणि तिथून निघून मी पोहोचलो करमाळ्यातील प्रसिद्ध देवस्थान कमलाई माता मंदिरात. तर 96 कोळी मराठ्यांचं प्रतीक असलेल्या या मंदिरात 96 खांब आहेत, त्या विहिरीला 96 पायऱ्या आहेत. तर ह्याच मंदिराचं डागडुजीचं काम चालू होतं. आता नवरात्र आहे त्याच्यामुळं मंदिराचा आणि निधी पण आलाय, त्याच्यामुळं मंदिराचं काम चालू आहे. कमलाई देवीचं दर्शन घेतलं, करमाळ्यातली विहीर पाहिली, त्याला 96 पायऱ्या आहेत, पण आता ह्या विहिरीमध्ये खूप कचरा असतो. त्यानंतर हे सर्व पाहून म्हटलं आता विचार केला की आलोच तर मामाचं गाव जवळ आहे, तिथून काय दर्शन मामाच्या गावाला बसून जाऊयात आपण माघारी. म्हणून मी मामाच्या गावाला गेलो. हे करता करता मला दुपारचे 3 वाजले आणि म्हटलं आता काय करावं. मग मामा म्हटला थांब, म्हणून मग मी थांबलो आणि म्हटलं आता उद्या काय होईल माहीत नाही, उद्या मी पुण्याला जातोय, आणखीन इकडे कुठे फिरायला जातोय माहीत नाही, बघू तुम्हाला ते उद्याच्या पार्टमध्ये नक्की कळेल. तोपर्यंत Ganesh Jadhav या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you.